काय निर्णय झाला सकारात्मक?
असं आहे की आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भातली घोषणा केली होती. त्या संदर्भात आम्ही मागच्या काळामध्ये एक समिती तयार करून कर्जमाफी कशी करायची.
शेतकरी मित्रांनो, आज एक साधा पण मोठा प्रश्न आहे. जर उद्या सकाळी तुमच्या बँकेच्या खात्यावरचा कर्जाचा आकडा शून्य झाला तर तुमच्या घरात दिवस कसा होईल? मित्रांनो, डोक्यावरचं ओझं हलकं वाटेल, पुन्हा बियाणे घ्यायची तयारी लागेल, खतं टाकायची हिंमत वाढेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण अजून शेतकरी म्हणून उभे आहोत याचंच नवल वाटेल. आज याच भावनेभोवती फिरणारा एक मोठा निर्णय चर्चेत आला आहे, तो म्हणजे तीस जून पूर्वी संपूर्ण कर्जमाफी. हा फक्त कागदावरचा शासन निर्णय नाही, तर लाखो शेतकरी कुटुंबियांच्या आयुष्याशी जोडलेला एक विषय आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात शेतकरी कर्जमाफी हा एक नवीन विषय आहे, तो म्हणजे प्रत्येक वेळी प्रश्नच राहतो, खरंच कर्जमाफी होणार आहे का आणि कोणाला होणार, कधी होणार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण या योजनेमध्ये बसतो की नाही. चला सांगतो मित्रांनो, महाराष्ट्रातील बहुतांश शेतकरी ही निसर्गावर अवलंबून आहेत. कधी दुष्काळ, कधी अतिवृष्टी, तर कधी बाजारभाव कोसळल्याने या सगळ्यात शेतकरी पीक कर्ज घेतो. पण नुकसान झालं की तेच कर्ज डोक्यावर बसतं. एकदा कर्ज थकले की पुढचं सगळं प्लॅनिंगच अडकून जातं. नवीन पीक कर्ज मिळत नाही, सोसायटीकडून नकार येतो, बँक नाव खराब करते आणि सातबाऱ्यावर कर्जाचा शिक्का दिसून होतो. याच पार्श्वभूमीवर सरकार वेळोवेळी कर्जमाफीचे निर्णय घेत आहे. पण त्यामधला एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना आणि या दिवशी संबंधित आहे. तीस जून पूर्वी संपूर्ण कर्जमाफी हा मुद्दा पूर्ण चर्चेत आलेला आहे. या निर्णयाचा उद्देश म्हणजे एकच आहे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणे आणि त्याला पुन्हा नवीन कर्जासाठी पात्र बनवणे. कारण सरकारलाही माहिती आहे की शेतकरी कर्जमुक्त झाला तरच शेतकरी गुंतवणूक होईल आणि बियाणं बदलेल, तंत्रज्ञान येईल आणि उत्पादन वाढेल. तसेच मित्रांनो, तीस जून ही तारीख का महत्वाची आहे जे समजून घेणं फार महत्वाचं आहे. हीच वेळ असते खरीप हंगामाच्या सुरुवातीची. जर याच आधी जुनं कर्ज मिटलं नाही तर शेतकरी पुन्हा अडचणीत येईल. म्हणूनच शासन निर्णयामध्ये तीस जून पूर्वीची कर्ज स्थिती, साधारण आधार प्रमाणीकरण आणि बँकेची नोंदणी या सगळ्याचा फार मोठा महत्त्व आहे. आणखी एक गोष्ट इथे समजून घ्यायला हवी मित्रांनो, कर्जमाफी म्हणजे सगळ्यांना सरसकट फायदा असं नसतं. सरकार काही ठराविक चौकटीत येतं. कोणतं कर्ज, किती रक्कम आणि कोणत्या बँकेतून घेतलेलं आणि कोणत्या तारखेपर्यंत हे सगळं त्यामध्ये असतं. पण याचा अर्थ असा नाही की सामान्य शेतकऱ्याला काहीच मिळणार नाही. योग्य माहिती असेल तर, वेळोवेळी कागदपत्रे योग्य पूर्ण केली तर लाभ नक्कीच मिळू शकतो शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता आपण कर्जमाफीची गरज आणि तीस जून या तारखेचं महत्त्व समजून घेतलं. आता थोडं खोलात जाऊन समजून घेऊया की सरकार नेमकं कोणतं कर्ज माफ करण्याचा विचार करत आहे आणि यामध्ये कोणते शेतकरी बसू शकतात. सर्वप्रथम एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे मित्रांनो, कर्जमाफी ही एक प्रामुख्याने पीक कर्जावर केंद्रित असते. म्हणजेच हंगामासाठी घेतलेलं अल्प मुदतीचं कर्ज. हे कर्ज साधारणपणे राष्ट्रीयकृत बँका, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका आणि सेवा सहकारी संस्थांमधून घेतलेलं असणं गरजेचं असतं. खाजगी किंवा सावकाराचं कर्ज किंवा वैयक्तिक कारणासाठी घेतलेलं कर्ज या योजनेत सहसा धरलं जात नाही मित्रांनो. ही गोष्ट अनेक शेतकरी शेवटपर्यंत लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण शेतकऱ्यांचा गैरसमज निर्माण होत आहे. कर्जमाफीसाठी सर्वात जास्त चर्चेत असलेले गोष्ट म्हणजे दोन लाख रुपयाची मर्यादा. ही मर्यादा मुद्दल आणि व्याज मिळून लागू केली जाते. म्हणजेच जर शेतकऱ्याचं पीक कर्ज मुद्दल प्लस व्याज मिळून दोन लाखापर्यंत असेल तर ते संपूर्ण कर्ज माफ होऊ शकतं. जर कर्ज यापेक्षा जास्त असेल तर फक्त ठराविक मर्यादेपर्यंतच लाभ मिळतो. उरलेली रक्कम शेतकऱ्यालाच भरावी लागते मित्रांनो. इथे अनेक शेतकरी एक चूक करतात, जे समजतात की माझं कर्ज जास्त आहे म्हणजे मला काहीच मिळणार नाही. पण असं नसतं मित्रांनो, मर्यादेपर्यंतचा लाभ तरी मिळू शकतोच नक्की, फक्त त्यासाठी कागदपत्र नीट असणं गरजेचं आहे. आता जाणून घेऊया शासन निर्णय या मुद्द्याकडे काय म्हणत आहे. शासन निर्णय म्हणजे सरकारने अधिकृतपणे काढलेला आदेश. याच आदेशावरून संपूर्ण योजनेची अंमलबजावणी अवलंबून असते. याचा जी आर मध्ये कट ऑफ डे ठरवलं जाते, म्हणजेच कोणत्या तारखेपर्यंत घेतलं किंवा थकीत असलेलं कर्ज योजनेत ठरायचं असतं हे स्पष्ट केलं जातं. वेगवेगळ्या वेळेस ही तारीख बदलली दिसते, म्हणूनच जुनी माहिती आणि नवीन माहिती यामध्ये फरक पडू देऊ नका मित्रांनो. शेतकऱ्यांनो, इथे एक गोष्ट लक्षात ठेवावी, जर व्हॉट्सअप ॲपवर आलेल्या मेसेजवर किंवा अफवांवर विश्वास ठेवू नये. नेहमीच अधिकृत शासन निर्णयात लक्ष देणं गरजेचं आहे, कारण हे फार महत्त्वाचं आहे. कर्जमाफीसोबतच सरकारने आणखी एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यायला सांगितला आहे, तो म्हणजे नियमित कर्ज फेडणारी शेतकरी कोणते आहेत ते पाहणे गरजेचं आहे.
अनेक वर्ष अशा अपेक्षा घेतल्या जात होत्या की ते कर्ज थकवतात त्यांनाच सगळं फायदा मिळतो, पण ते प्रामाणिकपणे वेळेवर कर्ज फेडतात याचं काय? याच कारणामुळे प्रोत्साहनावर आनंदाची संकल्पना पुढे आली आहे. नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना ठराविक रक्कम थेट खात्यावर देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. त्यामुळे फक्त कर्जमाफी नाही, तर प्रामाणिकपणाही दाद मिळू शकते. या टप्प्यावर शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे आपोआप खात्यामध्ये पैसे येत आहेत. यासाठी बँकेतील नोंदणी, आधार लिंक आणि कर्ज खात्याची स्थिती ही सगळं जुळणं आवश्यक आहे. म्हणूनच कागदपत्र नीट ठेवा मित्रांनो, बँकेशी संपर्क संपर्कात राहावा आणि यादीत नाव तपासणं हे खूप महत्वाचं ठरत आहे.
शेतकरी मित्रांनो.
आतापर्यंत आपण कर्जमाफीची पार्श्वभूमी, कर्जाचे प्रकार आणि शासन निर्णयाची भूमिका समजावून घेतली. आता या टप्प्यावर सर्वात महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे खरंच कोणाला लाभ मिळतो आणि कोण बाहेर होऊ शकतं? सरकार कर्जमाफी देताना भावनेवर नाही, तर ठराविक निर्णयावर निर्णय घेत असते. हे नियम कठोर वाटले तर यामागे योजनांची अंमलबजावणी नीट व्हावे हा उद्देश असतो. मित्रांनो, सर्वप्रथम पात्रतेबाबत बोलूया. ज्या शेतकऱ्यांनी राष्ट्रीयकृत बँका, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक किंवा सेवा सहकारी संस्थेकडून पीक कर्ज घेतलं आहे, तेच या योजनेच्या कक्षेत येतात. शेतकऱ्यांचं नाव बँकेच्या कर्ज खात्यावर आणि जमिनीच्या नोंदणीमध्ये स्पष्टपणे असणं आवश्यक असतं. अनेक वेळा संयुक्त खाते, वडील किंवा मुलाचं नाव किंवा वारस नोंदणी अपूर्ण अशा कारणांमुळे अडचणी निर्माण होतात. म्हणूनच सातबारा आणि बँक रेकॉर्ड यामध्ये सुसंगती असणं फार गरजेचं आहे.
आणखीन एक मित्रांनो.
सरकार थेट लाभ हस्तांतरित करतं, कर्जाची रक्कम डायरेक्ट देतं. यासाठी शेतकऱ्याचं आधार कार्ड कर्ज खात्याशी लिंक असणं अनिवार्य आहे. फक्त आधार लिंक असणं पुरेसं नाही, तर बायोमेट्रिक प्रमाणीकरण पूर्ण झालेलं असणं आवश्यक आहे. अनेक शेतकरी येथेच अडकून राहतात. नाव यादीत असतं, पण आधार प्रमाणीकरण असून अपूर्ण असल्यामुळे रक्कम खात्यामध्ये येत नाही. मग शेतकरी समजतो की आपल्याला कर्जमाफी मिळालीच नाही, पण प्रत्यक्षात प्रक्रिया अर्धवट राहिलेली असते. आता थोडं अपात्रतेबाबत समजून घेऊया. शासन निर्णयानुसार काही घटकांना या योजनेतून वेगवेगळा करण्यात आलेला आहे. माजी मंत्री, आमदार, खासदार आणि काही विशिष्ट सरकारी अधिकारी यांचा समावेश आहे त्यामध्ये. जसं की शेतकरी आयकर भरतात, ते सुद्धा या योजनेच्या बाहेर ठेवले जातात. यामागे सरकारचा मुद्दा असा असतो की आर्थिकदृष्ट्या सक्षम घटकांना वगळून खऱ्या गरजू शेतकऱ्यांना मदत करावी. हे नियम अनेकांना कठोर वाटतात, पण शासन निर्णयात हे स्पष्टपणे नमूद केलेले असतात.
आता एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यादीत नाव येतं का नाही. अनेक शेतकरी सांगतात की सगळं अजून असूनही माझं नाव नाही. यामागची कारणे वेगवेगळी असू शकतात शेतकऱ्यांनो. काही वेळा बँकेने माहिती वेळेवर अपलोड केलेली नसते, कधी आधार आणि बँक खात्याशी नाव फरक पडत असतो, तर कधी कर्ज खात्याची स्थिती अपडेट नसते. या सगळ्या गोष्टी शासनाकडून नाही तर स्थानिक पातळीच्या नोंदणीमुळे अडकत असतात. म्हणूनच फक्त वाट बघण्यापेक्षा शेतकऱ्यांनी स्वतः पुढाकार घेणं गरजेचं आहे. तर यादीत नाव नसेल तर त्यासाठी तक्रार निवारण यंत्रणा सुद्धा उपलब्ध आहे. तालुका स्तरावर समित्या असतात, तेथे शेतकरी अर्ज करू शकतात. योग्य कागदपत्र दिल्यास अनेक प्रकरण नंतर मंजूर झाले आहेत. म्हणजे एकदा नाव नाही आलं म्हणजे सगळं संपलं असं समजायचं नाही मित्रांनो.
शेतकरी बांधवांनो.
आतापर्यंत आपण संपूर्ण योजनेची सगळी बाजू समजून घेतली, पण आता शेवटी सगळं एकाच वाक्यात समजून घ्यायचं असेल तर याचा मेन विषय म्हणजे असा आहे की शेतकऱ्याच्या डोक्यावरचं जुनं पीक कर्ज साफ करून त्यांना पुन्हा एकदा सन्मानाने शेती करण्यास उभा करणं. ही योजना केवळ पैसे माफ करण्यापुरती नाही, तर शेतकऱ्याचा बँकेतील इतिहास स्वच्छ करण्यासाठी आहे. कारण जोपर्यंत शेतकऱ्याच्या नावावर जुने थकीत कर्ज आहे तोपर्यंत त्याला नवीन पीक कर्ज मिळत नाही आणि नवीन कर्ज मिळालं नाही तर शेती चालत नाही. म्हणूनच तीस जून पूर्वी संपूर्ण कर्जमाफीचा निर्णय हा फक्त आर्थिक नाही तर शेतीला पुन्हा श्वास देणारा निर्णय आहे. या योजनेतून सरकार स्पष्ट सांगत आहे की शेतकरी कर्जात अडकून राहू नये, तर पुढच्या हंगामासाठी नव्या आशेने पाहावे. जुने कर्ज माफ झालं की सातबारा कोरा होतो, बँकेचा दरवाजा पुन्हा उघडावा लागत नाही, शेतकरी नवीन पीक कर्जासाठी पात्र होतो. यामुळे पीक बियाणं किंवा खतं किंवा औषधं यासाठी सावकाराकडे जाण्याची गरज लागत नाही. या योजनेचा आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे प्रामाणिक शेतकऱ्यांना दिलेली दाद. जे शेतकरी वेळेवर कर्ज फेडतात त्यांनाही प्रोत्साहनपूर्व लाभ देणं सरकारने स्पष्ट केलं आहे. फक्त कर्ज थांबवणाऱ्यांनाच नाही तर कष्टाने कर्ज फेडणाऱ्यांनाही न्याय दिला जाणार आहे. हीच या योजनेची खरी ताकद आहे. पण एक गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवली पाहिजे, कर्जमाफी म्हणजे आपोआप खात्यात पैसे येणे नाही. त्यासाठी कागदपत्र नीट असणं, आधार प्रमाणीकरण पूर्ण असणं आणि बँकेशी संपर्कात राहणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. जो शेतकरी जागरूक आहे तोच या योजनेचा खला खरा लाभार्थी आहे. तसेच मित्रांनो, शेती ही एक फक्त व्यवसाय नाही तर जगण्याची पद्धत आहे आणि त्या शेतीला आधार देणारा शेतकरी कधीही एकटा पडू नये यासाठी अशा योजना आणल्याच पाहिजे शेतकऱ्यांना. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर ती दुसऱ्या शेतकऱ्यापर्यंत नक्की पोचवा मित्रांनो, कारण माहिती तितकी पसरेल तितकाच शेतकरी मजबूत होईल.
तर पुन्हा भेटू सांगतो, अधिकृत शासन निर्णय तपासल्याशिवाय कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. आपण जागरूक राहिलो तरच या योजनेचा पूर्ण फायदा आपल्या हातामध्ये मिळणार आहे. आणि हो, तसेच मित्रांनो, अशा शेतकऱ्यांच्या हक्काच्या योजना, सरकारी निर्णय आणि शेती संबंधी खरी माहिती सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आपल्या AN मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक नक्की करा, प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत नक्की पोचवा. तोपर्यंत आपला शेतकरी जागरूक ठेवा.